आमना बावडास ना दोन तीन कोयट्या उघडाय गयात. आपण आयाबा करी निघी आया ये, अशा जमतेम निघी आया ये. एवढे आलं तर तो गाईज ना अशा जमतेम धूप सडी आया ये आम्ही अख्खा लोकड्या देखील तुम्ही. आणि आपण आणि साखरपुडाला चांगला सांगता तर आपण फायनलीला गेलो ज. लय पाणी लय तर आम्हाला ना आता पाणी पिले दे मला जबरदस्त बोर व्हाय जायला वज. या देखील तुम्ही 2-3 टाइम सरबत पिवाय जायला आम्ही, पण आम्हाला जेवायला काय कोण रावण्या करणार आहे. डांगी पद्धत एकच मुशा वाडी दियला तुम्ही देखू शकतास. शुभम सुद्धा विचार कर राहणे.
अन पाच नायकोडे, पाच राजा, पाटील, कारभारी, आज ये देवारा पुंजूला हुकुम काय?
तर मंडळी, आज आपण डायरेक्ट कटाई व्हिडिओ सुरुवात करणार देखील. आणि बॅकग्राऊंडला काय आहे, तुम्हाला माहिती आहे चिवटी बारी. आणि आपण आज अठ व्हिडिओ सुरुवात करेल वजन. आणि आज आपण जाई ना फोटोशूटसाठी. सकाळीच ना वाजेल होत किती आहे ना टायमिंग परफेक्ट माहीत नाही आपला भावडाच देखील आहे ना टायमिंग, म्हणजे टायमिंग सांगा का कसे 10:38ला आपण व्हिडिओ चालू करेल वजन. आणि खास म्हणजे आपण अटकच थांबेल वजन. आपली नंदनीला थांबा होता की तिला गेट बराच आवडेल होता. आता अवश्य गेट व आणि आता बरा रील्स आम्हा फेमस आहे ना चिवटी बारी, बरोबर आहे ना? तुम्ही तो गाणं ऐका जो आपला पंडित बागुलना चिवटी बारी आहे सोडी गैर सालेर मग जायच नाही बसनी. तर चालेल मग आता आपण एक रील बनाडू नंदनीला आणि आपला. आणि चाल ना चला बाग बाग. तर चालेल गाईज, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करेल नसाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर दे आणि जास्तीत जास्त शेअर कर जा अशाच कंटिन्यू व्हिडिओ देखासाठी. ओके, तर आम्ही आता जर मोर जा जांगे बाई बाई गाडीन किली काढलंय. तर माफ गाय गाय गाडीन किली काढाय नेल नाही. आणि आम्ही बर थोडा मोरा जायच नाही नजारा देख ज. तर गाईज आपण गुजरात हद्दमी लागेल वजा बांधेल घाट तुम्ही देखू शकतास गाड्या ई राहण्यात. तर आम्ही डायरेक्ट अठी लागा आपली जी जी आणि आता यार पुरा आंबा म्हण गोड लागतात त्या दोन जण येतात ना आंबा खाल जाय राहण्यात आम्हाला आपला यार. तर आपल्या दोन्ही पंटर चालली जाणं नंदू बसनी तर बॅग सांभाळ एक तर एकच जागावर बसलं. आता आम्ही जाय राहणार मस्तपैकी आंबा पाडी पाडी खावाला, कारण सर्वात बेस्ट आंबा एवढा आंबा सामायला ना आवडला बेस्ट अंगत ना पूर्ण डायरेक्ट कलम ना आंबावत. आणि आमना पंटरीला गेलं शाळमय तुम्ही देखू शकतास. ए काय यार दादा रे आंबावत कश तगडा आंबात ना
मस्त.
पुरा गुया गुया लागता. धर बे, लिले. तर आता ना आमनी वहिनीसने आम्हाला ना पिकेल पिकेल आंबा काढी दिलं. नंदिनी हाय करू. चला आंबा खावाला ना रे. या देखा ना, पुरा आंबा खाय राही ना. मग तो आमना बावडास ना दोन तीन कोयटा उघडाय गयात. तू नाही काच रे?
नाही काय.
का तुमनाच आंबा तुला कंग चव येईल. तर काय, चला मग आंबा खावाला. एक नंबर. हा, एक नंबर.
काटा काटा नाही ना. पण तो
हा, काटा तू पहिला काटा वात ना उगा रा. देख मा पहिला वशा, हा तू पहिला. चाल पट. हो, येदा ना, तू कोयटीला काय सुद्धा राखी नाही राही ना. आता आपण निघणार सर्व अठाई दोन पंटर उचलात आपण, तेनामुळे मग चाल ना. लय बाई बॅग लय. आपण इला गेलो होतो काय ढोंगी आंबा आणि अठे जवळपास महाल ना फक्त 1 ते 1.5 किलोमीटर महाल. आणि आपल्याला डायरेक्ट कंग जावाना त्या तंग वराट जाय राही ना तंग जावाना आपल्याला. आणि तंग ऑलरेडी लग्न व अजून डीजे चाली राही ना, भन्नाट डीजे. आणि आपण आयाबा करी निघी आया ये, अशा जेमतेम निघी आया ये. एवढे आलं तर बुई कशा बरा वाटणार ना प्रवास?
हा, एकदम सुकून.
हाय, सुकून, पण ना गरमी जास्त गाईज आणि ना गदारी बेकार राही ना. पाणी ना वातावरण नाही, पण ना गरम बेकार होई राहना, कारण की जवळ नदी हो तर नदी ना सर्व नाही राहना, एवढा पुरा गरम होई राहना. आणि आपला मोहन भाई आणि श्यामदेव भाई जायला गाड्याला आला तो गाईज ना असं जमतेम धूप सडी आया ये आम्ही अख्खा लोकड्या देखील तुम्ही. आणि आपण आणि साखरपुडाला चांदला सांगता तर आपण फायनलीला गेलो ज. तर गुजरातना साखरपुडा तुम्ही देखील आमनी गावना तुम्ही नेहमी देखीलच वाट नेमका अटक तंग आपल्याला नाही माहिती, फक्त उन्हाळा आपण अटक. तर मंडळी ना एवढा घाम निघी राहिना ना, जबरदस्त गरम होई राहिना. हे देखा ना, त्या मंडप मध्ये थोडा अंग निघू ना, आपला कॅमेरा वगैरे काढायचा. बी काय राहिनेस गोळा नाही का? तर चालेल, मग आता जाऊ मध्ये बशी जायला. तुम्हाला अंगला साखरपुडा देखाड देऊ मग. चांदला. चांदला आठ डीजे शे लगीन बी आहे खाजं गोष्ट. तर गाईज बाप दादा मशाना पहिला टाइम गरम होई राहिना आणि ना साखरपुडा आठव वटावर मस्त डेकोरेट करेल, तुम्ही देखू शकतास. लय बे पाणी लय तर आम्हाला ना आता पाणी पिले दे मला बेकरे.
हाय नंदनीले पाणी एक उचल मोहन. मंडळी हो, नवरदेव देखील तुम्ही एवढा गाय गाय नाही करे होता ना. आता ठाई जाणी कार दानाळाने व किंवा राडी चालली ना जवळपास 1.5 ते 2 तास बसायला लागलं. आणि बाकी अंगला जो घर आहे ना, घर अंग समोर साखरपुडा चाली राहिना. आम्ही एवढा बोर होय घ्या ना, बशी बशी जबरदस्त बोर होय जायला वज. या देखील तुम्ही 2-3 टाइम सरबत पिवाय जायला आम्ही, पण आम्हाला जेवायला काय कोण रावण्या करणार आहे ना. नवरदेवाला आम्ही काय सांग ना, तू लवकर उरका मग सांगतं. कॅमेरा बिलीस नटकावून बसेलो आम्ही. नवरदेवाला आम्ही सांगितले, वॉर्निंग दिदी दे ना रे, ले लवकर लिवायला जा. तर बाया बी गाण्या लायला तेच ना घसाना कोरडा पडी जायला. तर मंडळी, जेवणला आम्ही चालणार. साखरपुडा आता कव बी लाग कव बी आहे व, पण आता आम्ही चालणार मस्तपैकी जेवण करायला. साखरपुडा लागा आणि पहिलं अशी गोष्ट व. आणि ना एवढा भुका वजन आम्ही तर नको सांगताय डायरेक्ट एरियाला सुद्धा कोणी बोली नाही राहणार, पण तशाच मग बोली राहणार. बागा बागा आवट जेवण चालू म्हणा. आणि आम्हाला आत्ता सांगा, जवळपास 2.5 एक तास होई ग्यात आम्ही बसना. तर आठ हातात जेवण चालू म्हणा, आम्ही जेवण कर्ज. जेवण मग काय काय ते तू बी तुम्ही देख जा ना. डायरेक्ट मंगल कार्यालयगत प्रोसेस आणि ना जेवणला जागा भेटी नाही राहणे. तर आम्ही येदा ना वाट येदी राही ना, नंबरालाही राही ना, समोर ना व्यक्ती उठतील तर आपण जाईन बसूस. पण आम्ही आता येत जा बरं. मंडळी, हो डांगी पद्धत एकच मुशा वाडी दियला तुम्ही देखू शकतास. शुभम सुद्धा विचार कर राहील की किती वाडी दी दावा मा डांगनी परिस्थिती अशीच राह. तर मस्तपैकी वरण भात आणि त्यानंतर कांदाने बी सुविधा टाकतो तुम्ही देखा, कांदाने बी सुविधा. एवढं जेवण व बेकार गरम आहे. ते गाईज ना चटणी बी द्यायला अशी सुविधा भेटा का कट मग. तर गाईज, या पद्धतीने साखरपुडा लागांग.
आज नवरानी वरात और नवरीनी वरात और पाच नायकोडे, पाच राजा पाटील कारभारे, आज ये देवार आपण तुला हुकूम काय ला घोडा लेक लय जा असो.
तर मंडळी, मंगळसूत्र गाठी पोई दिलं, माळा टाकली देत. त्यानंतर आता कुकू लावतील.
तर गाईज, आता येलत मस्तपैकी बाहेर बसाड दिलं आणि आत्ता बरा वाटी राहिना कुकू लावाला. तर मंडळी, अंगला अतना लगीन कान लावता, अंग डायरेक्ट साखरपुडा मज ना आयरा बिरा सर्व नवरीने हातनी दी देता. जेवढा नवरीना नातेवाईक वा तेवढा या आयरा देवाने अशी पद्धत तुम्ही देखू शकतास. पूर्ण आयरा अतना वाजवाडी देता. मग आता तुम्ही लगीन लावा नाही काय करा, नवरीवाला साला काय आहे नाही. तर काय फायनली मी रजा लिहिली ती, कारण की एवढा टाइमपास होई राहणार ना, जबरदस्त टाइमपास होई राहणार. आपला बी डरावरा मय आणि आपण आता रजा लिहिली आहे. दान भारी पुऱ्या कशा खेळी राहणार, एक नंबर. हा आपल्या गाड्यांना तंगच लायलं होते आता. हा चालेल मग, भेटू मग आपण रस्ता मग. तोपर्यंत काळजी ल्या तुम्ही. या जण पुरा माटीम खेळी राहणार ना रे, घसरगुंडी तुम्ही खेळी राहणार तर त्या पुरा बटवाई ना सर आहे राहणार कवना शूट एंड वय जायला होता. आणि तुम्ही देखावा आज ना व्हिडिओ कशा होईल म्हणजे ना आपलीकडे जे महाराष्ट्रामध्ये जेवढी पब्लिक होती ना आपली म्हणजे वऱ्हाडी येल तर पूर्ण बोर वय जायला होती गाईज. आणि दोन्ही ठिकाणी साखरपुडा होतात, ती मोरली घरम आणि मांगली घरम, त्यामुळे एवढा बोर वय गेला ना. तर आणि ना बेकार गरम होता सर्व साल, इतका गरम होईना, जबरदस्त गरम होईल होता. आणि आपला कॅमेरा टकोशी दिदल झाडला या देखा या. आता एवढा आता आपण उन्हावाने ना आंघोळ बिंघोळ करीश लगेच आपल्याला दुसरी ऑर्डर व त्यामुळे मग देखल्या आपण डायरेक्ट कॅमेरा गप रेडी करली ना आणि लगेच आता गाव मज त्यामुळे मग ना आता लगेच आपण जायला ना. तर चालेल मग अशा व आज पुरा म्हणजे एवढा जाम आहे ना, तुम्हाला काय सांगतो तुम्ही देखावा. तर गाईज आपण हिला गेलो आता दिवसा लग्न लागणार आहात, तुम्ही देखू शकतास.